हे बघा, आमच्या आर्या शौर्या किती पसारा करून ठेवता घरामध्ये. हॅलो हॅलो करताय तुम्ही सगळ्यांना. हाय करा. हां, ए जम्पिंग नाही करायचं भाऊ, पडशील त्याच्यावरनं. जा सोफ्यावर जा. हां, त्या काय करता, याच्यावर बसता आणि तिकडे जम्प करता सोफ्यावर. हो, हां, सोफ्यावर जम्पिंग करायचं, तिथे नाही करायचं. खूप आगाव झाल्या त्या आता. जशा जशा मोठ्या होत चालल्या तशा तशा आगाव होत चालल्या. ही भिंत सगळी त्यांनी नखाने उकरली आहे. ए त्याच्यावर नाही जम्प करायचं आर्या. तू बॅड गर्ल आहे की गुड गर्ल आहे? गुड गर्ल आहे ना? हां, वेल डन, वेल डन. काय वेल डन करते अजून? अगं असं नाही करायचं, लागतं ना, बुबू होतं ना मग, बुबू होतं ना मग. कशाला वेल डन, कशाला वेल डन? त्याच्यावर नाही खेळायचं. कशाला पडलं? नो बाबू, बॅड गर्ल्स आहे तुम्ही, जाऊ द्या, ऐकत नाही ना मम्माचं. हां, ए असं नाही करायचं. जा सोफ्यावर जा, जा सोफ्यावर जा शौर्या, सोफ्यावर. आर्या सोफ्यावर जा, मी ते उचलून घेणार आहे. आता अजिबात ऐकत नाही या पोरी, अजिबात ऐकत नाही. आता मम्माने काढून घेतलं ते, आता काय कराल तुम्ही? नाही घ्यायचं माऊ ते. कशाला चलो. आणि हा पसारा, त्या पिलोच कोणी टाकला खाली? ठेवा त्या पिलोवरती ठेवा, पटकन काम करायचं. काय झालं? फाटला ना ड्रेस? फाडला ना तू? हां, फाटला ना ड्रेस? हे बघा, तिने ड्रेसवर पाय दिला आणि ड्रेस फाटून गेला आर्याचा. फाटला ना ड्रेस. आता न्यू न्यू ड्रेस कोण आणेल परत? आ आता हे बघ, हे बघ बरं, हे बघ, हे काय, हे काय झालं? फाटून गेला ना ड्रेस आता. ओ my God, कशाला वेल डन? ड्रेस बघ तुझा. हां, कशाला हे बघ, ते बघ शौर्या बघ कशी खाली खेळते बघ. ये खाली चल, चल आपण ड्रेस चेंज करू. हं, सगळ्यांना बाय करा, फ्लाइंग किस द्या शौर्य, फ्लाइंग किस दे सर्वांना. Bye bye.